दहिवडी पोलिसांनी नववर्षाच्या सुरुवातीलाच तब्बल एकोणीस लाखांचे मोबाईल नागरिकांना केले परत. वरिष्ठांनी केलं अभिनंदन तर नागरिकांनी मानले आभार. पाहूया सविस्तर बातमी. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या खमक्या कामगिरीमुळे दहिवडी पोलीस ठाणे नेहमी चर्चेत राहिले. आता तर चोरीला गेलेले आणि हरवलेले तब्बल एकोणीस लाखांचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल शोधण्यात दहिवडी पोलिसांना यश आलंय. माण तालुक्याची राजधानी असलेल्या दहिवडीतील बसस्थानक, शाळा, महाविद्यालय व इतर ठिकाणाहून लोकांचे मोबाईल हरवले होते. याशिवाय गोंदवले बुद्रुक, शिखर शिंगणापूर या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणाहून देखील अनेक मोबाईल चोरीला गेले होते. हे मोबाईल शोधून काढण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी विशेष पथक तयार केलं होतं. या पथकानं C C I R portal व तांत्रिक माहितीच्या आधारे महाराष्ट्रासह इतर राज्यातून हे मोबाईल शोधून काढलेत. नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच हे मोबाईल संबंधित नागरिकांना परत करून नागरिकांना पोलिसांनी आनंदाची भेटच दिली. गेल्या एप्रिल महिन्यापासून म्हणजे आठ महिन्यात दहिवडी पोलिसांनी सव्वीस लाख रुपये किमतीचे मोबाईल शोधून नागरिकांना परत करण्याची मोठी कामगिरी केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, पोलीस हवालदार बापू खांडेकर, श्रीनिवास सानप, नितीन धुमाळ, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, आसिफ नदाफ, सायबर सेलचे महेश पवार यांनी ही कामगिरी केली आहे. या कामगिरीबद्दल वरिष्ठांसह सर्वसामान्य नागरिकांमधून दहिवडी पोलिसांचं अभिनंदन होत आहे.
सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, त्याचबरोबर Additional S P Vaishali Kadukar madam, D Y S P Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे अ, पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत, चोरी झालेले आहेत, असे सर्व मोबाईल हे अ, शोधून देण्याबाबत अ, आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने सीई I R portal या अ, तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे एकोणीस लाख रुपये किमतीचे अठ्याहत्तर मोबाईल शोधलेले आहेत आणि या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची आम्ही नागरिकांना ही अनोखी भेट दिलेली आहे. आज रोजी दहिवडी पोलीस ठाण्यात या चोरी झालेल्या, गहाळ झालेल्या मोबाईलचे वाटप आम्ही नागरिकांना अ, पुन्हा त्यांचे मोबाईल देऊन केलेले आहे. सदरची ही संपूर्ण अ, कामगिरीकरिता आम्हाला आदरणीय S P sir, Additional S P madam आणि त्याचबरोबर डीवायएसपी मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सी आर पोर्टलद्वारे आम्ही आतापर्यंत या जवळपास सव्वीस लाख रुपये किमतीचे तब्बल एकशे दोन मोबाईल शोधलेले आहेत. मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो, विनंती करतो की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले असतील किंवा गहाळ झालेले असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तुमच्या मोबाईलच्या अ, चोरीच्या अनुषंगाने किंवा गहाळच्या अनुषंगाने आम्ही त्याची दखल घेऊ, त्याची नोंद करून तुमच्या सर्वांचे मोबाईल शोधून देण्याचा आम्ही जास्तीत जास्त रीतीने प्रयत्न करू. अ, सदरची संपूर्ण कामगिरी ही माझ्यासोबत आमच्या सी आर पोर्टलचे अ, कुदळे, त्याचबरोबर इतर सर्व सहकारी स्टाफ, सर्व बीट अंमलदार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व दुय्यम अधिकारी आणि आमच्या सायबर विभागाचे अ, महेश पवार यांनी याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.